नमस्कार. रत्ना श्रीकला आणि पोपटरावच्या वागण्याला खूपच कंटाळलेली असते. ती सारखी पैशाची मागणी श्रीकलाजवळ करत असते, म्हणून श्रीकला रत्नाच्या तोंडावर 20,000 रुपये मारते. तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला फक्त 20,000 रुपये? आपले तर 50,000 रुपये ठरले होते, ते कुठे आहेत? तेव्हा श्रीकला बोलते, हे बघ, जे दिलेत ना त्यात समाधान मान. तेव्हा लगेच रत्ना बोलते, गप्प बसा, उगाच काहीही बोलू नकोस. तेवढ्यात पोपटराव तिथे येतात आणि पोपटराव रत्नाच्या हातातून पैसे हिसकावून घेतात आणि रत्नाला बोलतात, रत्ना चल निघ, चल निघ. तेव्हा रत्ना बोलते, पोपटराव उगाचच माझ्याशी जास्त शहाणपणा करू नका. हे तुम्ही जे काही वागताय ना ते योग्य वागत नाही आहात. तेव्हा पोपटराव म्हणतो, तुझी लायकी बघितलीस का? आधी ती बघ आणि नंतर माझ्याजवळ पैसे माग. आता तर मी तुला पैसे देणारच नाही. आत्ताच्या आता तू इथून चालतं पडायचंस. तेव्हा मात्र मोठ्यानी रत्ना बोलते, माझी लायकी, माझी लायकी काढायचा इथे प्रश्नच उद्भवत नाही. लायकीच जर का काढायची असेल तर स्वतःची लायकी ओळखा. दाखवू का तुम्हाला तुमची लायकी? तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला रत्नाच्या अंगावर ओरडते. ती मोठ्यानी बोलते, रत्ना ते माझे वडील आहेत, त्यांच्याशी असं बोलायचं नाही. तेव्हा रत्ना बोलते, तुझ्या वडिलांशी मी असं बोलायचं नाही, पण तुझ्या वडिलांनी माझा अपमान केला तरी सुद्धा चालेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी तुला कधीच माफ करणार नाही आणि या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. रत्ना तावातावात बाहेर आलेली असते आणि रत्ना खूपच चिडलेली असताना बघून इंदू आणि मोठ्या बाई रत्नाजवळ जातात आणि तिला म्हणतात, काय झालं? तेव्हा लगेच रत्ना बोलते, तुम्हाला का मी सांगू काय झालंय आणि काय नाही ते? तुम्हाला मला काहीच गोष्टी सांगायच्या नाहीयेत. आणि ही बघा, ही तुमची नाटकं आहेत ना ती बंद करा. उगाचच माझ्यासमोर मोठा शहाणपणा करायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, जाऊ देत नाही इंदू, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. आता तिला जर का स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर धोंडाच पाडून घ्यायचा असेल तर आपण तरी काय करणार? तेव्हा लगेच इंदू बोलते, पण मोठ्या बाई मला तर हिची खूप दया आली. म्हणजे बघा ना, एखाद्या माणसाने या माणसांसाठी किती आणि काय काय करावं.
पण त्या माणसांना मात्र तुझ्या कामाची कदरच नाही. हे बघूनच मला खूप वाईट वाटतं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला तर त्या पोपटरावचा स्वभाव चांगलाच माहिती आहे. अगं तो कसा आहे आणि कसा नाही हे काय आपल्याला चुकलंय का? तेव्हा इंदू बोलते, हो, पण मला ना या रत्नामाईचं खूपच वाईट वाटतं, कारण त्यांच्या बाबतीत जे काही घडतंय ना ते खूप चुकीचं आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी बोलते, तुम्ही सर्वांनी गप्प बसा, उगाच काहीही बोलायची गरज नाही आणि आता जे काही बोलताय ना ते बंद करा, कशाला उगाच या सर्व गोष्टी बोलायला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ बाई, आम्हाला तुझं दुःख कळलं, तुझ्या चेहऱ्यावरचे हावभाव आम्ही ओळखले म्हणून तुझ्याशी बोलायला आलो, कारण आमच्यासारखीच तुझी अवस्था झालीये. म्हणजे त्या पोपटरावनी तुला घरातून धक्के मारून बाहेर काढलं नाही, पण कुत्र्यासारखी वागणूक मात्र तुला मिळतीये. हे ऐकून मात्र रत्ना खूपच मोठ्याने ओरडते, ओ मोठ्या बाई, उगाच काहीही बोलू नका. तेव्हा इंदू बोलते, काय चुकीचं बोलल्या मोठ्या बाई? काहीही चुकीचं बोललेल्या नाहीत आणि जे काही बोलल्या ना ते खरंच बोलल्या. रत्ना, अजून सुद्धा वेळ गेली नाही, त्या पोपटरावला धडा शिकव. तेव्हा मात्र रत्ना बोलते, धडा? आणि मी त्या पोपटरावच्या वाटेला सुद्धा जाणार नाही, कारण नको तो वादच नको मला. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने ओरडते, रत्ना, शत्रूशी काय बोलतेस? आणि तेवढ्यात श्रीकला बाहेर आलेली असते. त्यावेळेला इंदू बोलते, ती आमच्याशी बोलतच नाही, त्या बिचाऱ्या इथे रडत बसल्या होत्या म्हणून आम्ही इथनं जाताना तिच्याशी बोललो, बाकी काहीच नाही. मोठ्या बाई चला ना, आपल्याला काय करायचं आहे, त्यांना जे करायचं असतील ते आता करतील. तेवढ्यात मात्र रत्ना बोलते, इंदू थांब, तू अगदी बरोबर बोललीस, काहीही चुकीचं बोललेली नाहीस. इंदू, मला तुझं वागणं खरोखर पटतंय. ज्या माणसांसाठी एवढं सगळं मी केलं, पण त्या माणसांना जर का माझी कदरच नसेल तर मी त्या माणसांच्या बाजूने उभं राहणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, तू काय डोक्यावर पडलेस? तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी कळतंय का रत्ना? जरा विचार कर आणि नंतर बोल. तेव्हा रत्ना बोलते, श्रीकला गप्प बस. आणि ती श्रीकलाचा जोरात हात मुरगळते आणि श्रीकलाला म्हणते, माझ्याशी पंगा घ्यायचा नाही या. मी एखाद्याला जर का मारण्यासाठी अर्क देऊ शकते तर एखाद्याच्या गळ्याचा घोट सुद्धा घेऊ शकते, हे तुला माहिती नाहीये. ह्या रत्नाला तुम्ही खूपच हलक्यात घेताय. तुझ्या त्या बापाला जाऊन सांग श्रीकला, ह्या रत्नाला हलक्यात घेऊ नका, नाहीतर होत्याचं नव्हतं करून ठेवेल. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता, आता उगाचच विषय ताणू नकोस. आणि खरं सांगू का, आत्ताच्या आता हा विषयच बंद कर.
तेव्हा मात्र रत्नाला घेऊन ती घरात जात असते. त्याच वेळेला इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला अगं असं काय करतेस? तुझ्या आईच्या वयाच्या आहेत त्या आणि त्यांच्याशी असं वागतेस? अगं त्यांना फरफटत काय नेतेस? बरोबर इंदू आगीची काडी त्याच्यामध्ये टाकत असते, आग लावण्याचा प्रयत्न करत असते आणि त्या तिघांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला रत्नाला मात्र खूपच राग आलेला असतो. रत्ना मोठ्याने ओरडते, श्रीकला मला अशी वागणूक द्यायची नाही आणि ती जोरामध्ये श्रीकलाला ढकलून देते. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, रत्ना तू डोक्यावर पडलेस की काय? अगं असं काय वागतेस? अगं मी तर तुला समजवण्याचा प्रयत्न करतेय, पण तुला असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, ए आता गप्प बस आणि घरात चल. तेव्हा लगेच रत्ना बोलते, मी घरामध्ये येणार नाही श्रीकला. श्रीकला लवकरात लवकर माझे पैसे माझ्या हातात दे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी पैसे काय, मी काहीच हातात देणार नाहीये तुझ्या, आणि आता हा विषय इथल्या इथं थांबव, उगाच विषय वाढवू नकोस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू वहिनी अहो काय चाललंय? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही अहो, इथे तमाशा बघतोय. म्हणजे आपलीच माणसं आपल्या माणसांच्या पाठीत कशी खंजीर खुपसतात हे रत्नामाईला आता चांगलंच कळलं असेल. तेव्हा लगेच रत्ना बोलते, इंदू पुरे, अगं काय चाललंय काय तुझं? इंदू तुला कळतंय का तू काय वागतेस ते? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला काहीही वाटत नाही आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. या सर्व गोष्टी आता इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रत्ना घरामध्ये आलेली असते आणि तिने इंदू आणि मोठ्या बाईंना सुद्धा घरामध्ये बोलावलेलं असतं. तेव्हा मात्र इंदू आणि मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पोपटराव बघितलंस तुझी काय अवस्था झाली ती? पोपटराव अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच पोपटराव मोठ्याने बोलतोय, ए तुमची या घरात यायची हिंमतच कशी झाली? मुळात तुम्ही लोक मला या घरातच नको आहात, आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लगेच रत्ना बोलते, त्या कुठेही जाणार नाहीत, त्या इथेच थांबणार. पोपटराव, श्रीकला तुम्ही आत्ताच्या आता माझे पैसे टाका. तेव्हा श्रीकला बोलते, रत्ना गप्प बस, उगाच इथे तमाशा करायची गरज नाही आणि रत्ना आता या सर्व गोष्टी बंद कर, कारण मला तुझ्याशी वादच घालायचा नाहीये. तेव्हा मात्र रत्नाची खूपच चिडचिड झालेली असते.
तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, इंदू मोठ्या बाई अहो कशाला, तुम्हाला नको त्या गोष्टीमध्ये पडायची गरजच काय, तुम्ही चला ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, मला कळतंय, मला समजतंय, आता जरी माझी कोणालाही गरज नसली तरी सुद्धा इथे माझी गरज आहे आणि मी आता कोणालाही शांतपणे बसू देणार नाही. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी शांत करा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी इंदू बोलते, रत्नामाय तुम्हाला काही गरज लागली तरी सुद्धा मला सांगा. तेव्हा लगेच रत्ना इंदू समोर हात जोडते आणि इंदूला बोलते, खरं सांगू का, मला लवकरात लवकर या घरातून बाहेर पडायचंय, कारण ही माणसं कशी आहेत ती मला कळून चुकलेत. मला खरंच माफ कर इंद्रायणी, तुमच्यासारख्या देव माणसांना ओळखायला मी चुकले. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, म्हणजे अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही आमच्यापासून लपवल्यात? तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, माझं चुकलं की मी या लोकांना प्रत्येक गोष्टींसाठी पाठीशी घातलं. त्या त्या मोहितरावचा खून या श्रीकलाने केला स्वतःच्या स्वार्थासाठी, पण स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा हिनेच मारलं. गोपाळच्या डोक्यात काठीने जोरात हाणत त्याला बेशुद्ध करत त्याला फासावरती लटकावलं. खरंच ही श्रीकला ना दिसते तशी नाही. तेव्हा लगेच इंदू खूपच चिडते आणि रत्नाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटत या सर्व गोष्टींसाठी तू यांना मदत केलीस? काय गरज होती या सर्व गोष्टींसाठी यांना मदत करायची? अरे जरा तरी विचार करायचा होता ना. व्यंकू महाराज माफ करा, आज पहिल्यांदा मी तुमचे संस्कार विसरले, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. व्यंकू महाराज आज मी हरले, कारण आज मी माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या व्यक्तीवरती हात उचलला. खरं सांगू का व्यंकू महाराज, पण अशा गद्दार लोकांशी वागायचं तरी कसं? आणि श्रीकला आणि पोपटराव लाज नाही वाटत या सर्व घाणेरडी चाली खेळताना? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, ए इंदू, ही रत्ना तुमच्या समोर सत्य ओकली म्हणजे सर्व काही तुमच्या मनासारखं झालं असं वाटतं का तुम्हाला? तर तसं होणार नाही.
इंदू, तू कितीही काहीही प्रयत्न कर तरी सुद्धा एक गोष्ट मी तुला स्पष्टपणे सांगेन, कितीही काही झालं तरी सुद्धा शेवटचं लक्षात ठेव, तुझ्याकडे पुरावे असे काहीच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, मी पुरावा देईन, मी स्वतः माफीची साक्षीदार होईन. इंदू, तुला ज्या गोष्टी पाहिजे त्यासाठी मी उभी राहीन तुझ्या बाजूनी, कारण मला सत्य परिस्थिती समजली. इंदू, खरंच माझं चुकलं, नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरंच तू माफीची साक्षीदार होशील? कारण जरी तू माफीची साक्षीदार झाली नाहीस तरी सुद्धा माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, रत्ना काय डोक्यावर पडलेस काय? म्हणजे आमचेच पैसे खाऊन आमच्याशीच गद्दारी करणार का तू? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, बघितलंस कशी बाई आहे ही, म्हणून मी तुला सांगत होतो हिचा पत्ता कट करूया, पण तू माझं ऐकलं नाहीस आणि पडलीस ना डोक्यावर चांगली, आता काय करणार आहेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, प्लीज प्लीज तुम्ही जरा शांत व्हाल बाबा. बाबा आता आपल्याकडे दुसरा पर्याय नाहीये, आता लवकरात लवकर आपल्याला काही करून सगळ्या गोष्टी नीट केल्या पाहिजेत. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला अगं ही रत्नाने जर का कोर्टामध्ये आपल्या विरोधात साक्ष दिली तर आपण काय करायचं? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कशी साक्ष देईल, इथल्या इथे हिचा गेम ओव्हर करूया ना. तेव्हा लगेच रत्ना काही बोलणार तेवढ्यात इंदू बोलते, असा प्रयत्न सुद्धा करू नकोस, कारण चारी बाजूनी पोलिसांनी घेरलंय श्रीकला. तू जर का असा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुझी लवकरात लवकर रवानगी जेलमध्येच होणार आणि आता तसंही तुला फरफटत पोलीस इथून घेऊन जाणारच आहेत. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंदू तू नको त्या गोष्टींमध्ये माझ्याशी वाद घातलायस, तुला हे सर्व करायची गरज नाही इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्पा बस आणि माझ्याशी तर पंगा घेऊच नकोस. आणि रत्ना, नशीब तुला लवकरात लवकर जाणीव झाली, माफीची साक्षीदार का होईना पण तुला अक्कल आली. आता तू जर का माफीची साक्षीदार होतीयस तर एक गोष्ट मी तुला आवर्जून सांगतेय, मी तुझी शिक्षा कमी होण्यासाठी नक्की मदत करेन. तेव्हा लगेच रत्ना बोलते, खरं सांगू इंदू, त्याची काही एक गरज नाही, कारण मला स्वतःला शिक्षा भोगायची. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, अगं रत्ना काय चाललंय तुझं, कशाला हिच्यासमोर झुकतेस, अगं काय गरज आहे तुला हिच्यासमोर झुकायची? तेव्हा लगेच रत्ना बोलते, ओ पोपटराव लांडगे पाटील, तुमची ही बेमानी आहे ना ती तुमच्याशी ठेवा. मी तुमच्यासाठी एवढी खपले, एवढी तुम्हाला मदत केली, पण त्याची जाणीव मात्र तुम्हाला नव्हती. तुम्ही जर का वेळीच तुम्हाला मला पैसे दिले असते तर कदाचित आता मी माझं तोंड बंद ठेवलं असतं.
पोपटराव, हे सर्व करायची तुम्हाला गरजच नव्हती. तेव्हा लगेच पोपटराव मोठ्याने बोलतात, म्हणजे म्हणजे तुला पैसे मिळाले असते तर तुझं तोंड बंद झालं असतं? अगं तुझी ही नाटकं आहेत ना ती बंद कर. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, आता सर्व ही नाटकं तुमची बंद करा. इन्स्पेक्टर साहेब लवकरात लवकर या आणि या सर्वांच्या हातांमध्ये बेड्या ठोका. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंदू नको ते काय काम करू नकोस, हे सर्व तुला भारी पडेल इंदू. तेव्हा इंदू बोलते, गप्प बस, मला काय भारी पडायचं आणि काय नाही हे माझं मी बघेन. एक गोष्ट लक्षात ठेवायची श्रीकला, तुझे दिवस भरले. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, असं तुला वाटतंय पण माझे दिवस भरलेले नाहीत आणि हे तुला लवकरच समजेल. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगू श्रीकला, पोपटराव आणि रत्ना, तुमच्यामुळे आमच्या गोपाळचा जीव गेला आणि आज कुठे आमच्या गोपाला न्याय मिळाला असं आम्हाला वाटतंय. तेव्हा मात्र रत्ना बोलते, खरंच मी तुमची हात जोडून माफी मागते, मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, माफी मागून आमचा गोपाळ परत येणार आहे का? तुमच्या या कृत्यामुळे मी माझ्या तरुण मुलाला कायमचं गमावलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही स्वतःच्या भावना कुणासमोर मांडता? या गद्दार लोकांसमोर? व्यंकू महाराज यांना एवढं सुद्धा महत्त्व देऊ नका, कारण ही माणसं आपल्या लायकीचीच नाहीयेत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तू अगदी बरोबर बोलतेस, ही माणसं तर आपल्या लायकीची नाहीच आहेत, पण या माणसांमध्ये माणुसकी हा प्रकारच नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय बोलताय तुम्ही व्यंकट भाऊजी, यांच्यामध्ये जर का माणुसकी असती तर ही लोकं अशी वागली असती का? तुम्हीच विचार करा व्यंकट भाऊजी. व्यंकट भाऊजी रडलं पाहिजे, पण कोणासमोर रडायचं हे सुद्धा आपल्या मनाने ठरवलेलं पाहिजे. व्यंकट भाऊजी कोणासमोरही आपल्याला असं गळून पडायचं नाहीये, कळतंय का? त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज शांत होतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रत्ना माफीची साक्षीदार होऊन इंदूला मदत करेल का आणि कोर्टामध्ये पोपटराव आणि श्रीकलाच्या विरोधात साक्ष देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.